आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
येवलेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत जुन्या भांडणाच्या वैमनस्यातून एका तरुणाचा निघृण खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या गंभीर गुन्ह्यातील प्रमुख आरोपींना अवघ्या बारा तासांत जेरबंद करण्यात येवलेवाडी पोलिसांना यश आले आहे. या तात्काळ कारवाईमुळे परिसरात पोलिसांच्या कार्यक्षमतेची चर्चा होत आहे. येवलेवाडी कमानीच्या पुढे मिनू मेहता सोसायटीकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर ही घटना घडली. आकाश कृष्ण चाबुक स्वार, वय एकवीस वर्षे, राहणार फुरसुंगी, पुणे हा तरुण जात असताना सात आरोपींनी त्याचा रस्ता अडवला. जुन्या भांडणाच्या कारणावरून वाद घालत आरोपींनी आकाशला लाथा बुक्क्यांनी अमानुष मारहाण केली. यानंतर त्याच्या डोक्यात दगड घालून त्याचा निघृण खून करण्यात आला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले. या प्रकरणी येवलेवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोन दोन हजार सव्वीस अन्वये भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीन आणि एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा करून आरोपी फरार झाल्याने प्रकरणाची दखल घेत परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त यांनी तात्काळ तपास पथकाच्या दोन स्वतंत्र टीम तयार करून आरोपींच्या शोधासाठी रवाना केल्या. सदर तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश जाधव व अंमलदार सुजित मदन यांनी गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे जलद हालचाली करत प्रमुख आरोपींना शोधून काढले. या कारवाईत आदित्य सुभाष गायकवाड वय एकोणीस वर्षे, राहणार गोकुळनगर कोंढवा, गणेश किशोर मोरे वय वीस वर्षे, राहणार कात्रज कोंढवा आणि कौशल्य उर्फ ऋषी जनार्दन मोरे वय एकोणीस वर्षे, राहणार तुळजा भवानी निवास कोंढवा यांना ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींकडून सखोल चौकशी सुरू असून उर्वरित आरोपींचा शोध युद्ध पातळीवर चालू आहे. सदरची कामगिरी अप्पा पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजलक्ष्मी शिवनकर, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग नम्रता देसाई, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमर काळंगे यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश जाधव, पोलीस अंमलदार विशाल मेमाणे, निलेश देसाई, सुषमा हिंगमिरे, संदीप पवार, गणेश चिंचकर, अभिजित जाधव, लक्ष्मण होळकर, सुजित गदन, विजय खेगरे, अनिल बनकर, मयूर गोरे, अमोल तावरे व अक्षय शेंडगे यांनी केली.